buldhana जिल्ह्याच्या किन्ही सवळत येथील शेतकरी प्रकाश धुरंधर हे पासष्ट वर्षीय शेतकरी तलावात आपली शेती गेल्यानं त्याचा मोबदला मिळावा म्हणून जलसंधारण विभागाचे कार्यालयात मागील पाच वर्षापासून चकरा मारत आहेत. त्यांना त्यांच्या शेतीचा मोबदला अद्याप मिळाला नाही. मात्र कार्यालयात अर्ज करण्यासाठी आणि चकरा मारण्यासाठी त्यांचे पन्नास हजार रुपयांचे वर पैसे खर्च झाले आहेत.
काय काय अडचण आहे तुमची? काय चक्रा मारताय तुम्ही?
मी प्रकाश श्रीपद धुरंधर, किन्ही सवळत रहिवासी, वैरागड शिवारात शेती माझी धरणामध्ये बावीस गुंठे गेली. आज दोन हजार एकवीसपासून कलेक्टरले अर्ज देऊ देऊ थकलो, मंत्र्याले अर्ज दिले, सर्व मंत्री आमदार खासदार सर्वाले अर्ज दिले, मुंबईले पंचवीस तीस चक्रा झाल्या, मा कोण काही वालीच नाही. मी मागासवर्गीय असल्यावर माझ्यावर कोणी मा मा याच्यावर म्हणजे लक्ष देऊ नाही राहिले.
काय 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 झालं तुमचं कारण काय?
माझी बावीसशेची एकर बावीस गुंठे शेती जाते, माझी दोन हेक्टर शेती आहे तिथं, माझी बावीस एकर गुंठे शेती जाते. शंभर सीताफळाचे झाड जिवंत आहात, दोन विरा आहात साहेब. आणि आज माझी पहिले बा पाचच गुंठे मांडली, मग बारा केली आणि मग आता आठच केली. म्हणजे हे सरकार भ्रष्टाचार आहे का काय आहे? हे कर्मचाऱ्यावर धाक नाही का?
तुम्हाला पैसे नाही मिळाले का काय झालं?
मला पैसे भेटले नाहीत, सर्व हे पैसा करतात, यायले अर्ज देऊ देऊ थकलो.
कशासाठी चकरा मारू राहिले तुम्ही?
आता बिन पालकमंत्र्यालय इथं बुलढाण्यात आले, पालकमंत्र्याले बिन पत निवेदन दिलं.
काय म्हणतात त्या अधिकारी, काय म्हणतात?
पालक अधिकारी म्हणतात तुमचं आठच गुंठे गेलं आणि पैसे देऊ नाही राहिले.
पैसे मिळाले का?
मी जर माझं जर यानं काम नाही केलं तर मी आत्मदहन पंधरा दिवसात कुठं बिन जाईन आणि मरून जाईन माझ्या विहिरीमध्ये.
मला चक्रा मारता म्हणता इथं अधिकारी भेटतात तुम्हाला, काय बोलतात?
कोणीच नाही, अधिकार कोणीच सापडत नाही, नुसतं कलेक्टर सापडते. कस कलेक्टर म्हणते तुमचं मापा आणि भ्रष्टाचार चालूच आहे. माय पहिले बारा होतं तर आता आठ गुंठे केलं.
या कार्यालयामध्ये किती वर्षापासून चकरा मारता?
या आज पाच हे पाचवं वर्ष लागलं, कोणता अधिकारी नाही भेटला, कलेक्टर भेटला.
अधिकारी भेटलेच नाही.
कटले कलेक्टर म्हणते काका ते तुम्ही त्याच्या अंगात जा.
इथं कधीपासून चक्रा मारता तुम्ही?
मी आज दोन हजार एकवीस पासून चक्रा मारू राहिलो.
किती मारल्या चक्रा तुम्ही आता?
आता कमीत कमी माझ्या पन्नास हजार रुपये तर नुसतं या अर्जात याच्यातच गेले असतील साहेब. मी खोटं बोलणार नाही. माझून प्रत्येक ऑफिसमध्ये माझी गठ्ठा असेल त्याच्यावर मंत्र्यावर इथेच तर लय वीस पंचवीस मारले असतील ना.
किती चक्रा मारल्या तुम्ही इथं?
आठ दिवसातून दहा दिवसातून अर्ज करणे, यायला भेटा देणे, काहीच नाही याने मा केलं.
भेटले नाही. बर.